मग एकीकडे लोणी कर तर दुसरीकडे तूप पळव, अशी जी तुमची मॅच चालू आहे ही बघता बघता आता आम्ही तुमचे शेजारी पाजारी पण तुम्हाला आता नावं ठेवायला लागलेलो आहे हो. या निवडणुकीत ना तूप ना लोणी, फक्त तुतारी आणि पंजा ही भूमिका आपण स्वीकारावी हे आव्हान करण्याकरता आपल्या सगळ्यांपर्यंत आलेलो आहोत. देशाच्या पंतप्रधानाचा मोबाईल नंबर काही कोणाजवळच असायचं कारण नाही, माझ्याजवळही नाही. खासदार साहेब तुम्ही खासदार आहे, तुमच्याजवळ काही मोदी साहेबांचा नंबर नसेल, कारण त्याच्याशी आपला काही कामच पडत नाही. आणि हा बाबा 11 वर्षापासून इतका फेकू राहिला, इतका फेकू राहिला की तो बोलायला लागला की भेव वाटतो, पहिले हेल्मेट घालून घ्या, काही एखादा दगड फोगड काही फेका फेकत लागला तर हेड इंजुरी व्हायची, घाटे घेऊन झाला काय. मुख्यमंत्र्याचाही मोबाईल नंबर आणि व्हॉट्सअप नंबरही आपल्याजवळ काही नाही. आमदार जे आहे पोराला चिटकून घ्या, जवायची बदली करा, मावस भावाची तक्रार झाली जरा तेवढं पाहून घ्या, आते भाऊ आहे त्याचं रेशनचं दुकानचा वांदा आहे तो पहा, पोलीस पाटलाची भरती करा, जमता का बघा, तुमचा कागद लावा, शिफारस लावा, याच्यासाठीच आमदाराकडे जावं लागतं. नाही तर मग युवाजवळ शान मारायला की आमचे आमदार साहेब गेल्या गेल्या लगेच मला गाडीत बसवते, ते युवापुढे शान मारण्यापुरता आमदाराशी संबंध असतो. मात्र आणि सडीला नडीला जो कामी पडतो त्या माणसाची निवडणूक आहे, ज्याचं नाव आहे नगरसेवक. ओळखीचा दाखला लागू तो आहे, नळ नाही आहे तो आहे, इलेक्ट्रिक बत्ती गेली तो आहे, नाली साफ झाली नाही तो आहे, डुक्कर मेलं, कुत्रं मेलं, मांजर मेली, बैल मेला, वास येऊ राहिला तो आहे. आणि या सर्वांची मध्ये धावपळ करणारा या नगरसेवकाची निवडणूक आहे. तर यासोबत घरात रात्री 2 वाजता घरात आपल्या म्हातारीचा जीव गेला तो पोराला पहिले समजत नाही आता म्हातारीसाठी रडू का हे मड आता उचलून घेऊन कसं फुकायचं त्याची चिंता करू. बिचाऱ्याच्या मनात शंका येते की आता कसं होईल. आणि यावेळेस तो संकटात असताना त्याच्या डोळ्यापुढे एक चेहरा उभा राहतो की नाही, माझा मित्र, माझा नगरसेवक, समाजसेवक हे काम करेल, मरण असो तोरण असो धावून येणारा, सगळ्यात आधी येणारा आणि स्वयंपाकाचे भांडे धुवून धावून पालथे करून घरी जाणारा जो कार्यकर्ता असतो त्या कार्यकर्त्याची निवडणूक आहे. आणि या निवडणुकीत पक्षी अभिनिवेश हा विशेष करून वापरला जाणं योग्य नाही. मात्र आता वया भानगड काय झाली की यावेळेस सत्ताधारी पक्षाने हा सेवक ठेवला गुंडाळून आणि दलाल आणला बाजारात, वरलीचं दुकान दे त्याला तिकीट.
अजून नंबर 2चे गफले करणार, दे त्याला तिकीट. पुढे मागे चमचेगिरी करणारा, दे त्याला तिकीट. स्वतःच्या पक्षाचा ठेव बाजूला, दुसऱ्या पक्षाचा आला तर ओढ, दे त्याला तिकीट. त्यामुळे या निवडणुकीत सेवक बाजूला ठेवून एक दलालांना प्राधान्य देण्याचं काम हे सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून चाललंय. आणि जर आता दलालांना तिकीट मिळायला लागले, जर आता नंबर 2चे धंदे करणाऱ्या माणसांना जर तिकीट मिळायला लागले तर तुमच्या माझ्या समाजाचं काय होईल, हा एक मोठा प्रश्न महाराष्ट्राच्या पुढे, मराठवाड्याच्या पुढे, जालन्याच्या पुढे आणि परतूरच्या पुढे पडलेला आहे. आणि यातून आपल्याला आपली गाडी आणि आपला रस्ता हा छान पद्धतीने पुढे घेऊन जायचा आहे. पैसे वारेमाप खाल्लेले आहेत. काही ग्रीड फीड आणली होती तुमच्या इथूनच आवाज आला. हा ती ग्रीड आता वॉटर ग्रीड म्हणा, तुम्हाला माझ्यापेक्षा जादा माहिती असेल. मी सभागृहात होतो, भाषण ऐकली. ती ग्रीड फीड कुठं फेल झाली, काय झाली ते माहित नाही, मात्र ग्रीड बरंच काही घोपाळ देऊन गेली. आणि नगरपालिका जी आहे ते नगराचं प्रशासन आणि लोकांना सुविधा देण्याचं एक संस्था आहे. मात्र या संस्थेला भ्रष्टाचाराचा अड्डा करणाराही दुसरा एक वर्ग या ठिकाणी पिढ्यानपिढ्या अनेक वर्षांपासून करणार तेही आहे. यांनी पैशाची तुंबळ भरलेली आहे आणि आता पैसे घेऊन आता बाजारात निघलेले आहे. पैसा फेक तमाशा देख आणि नंगा नाच आणि तमाशा या लोकशाहीचा यांनी जो लावलेला आहे. या लोकांपासून आपल्याला सावध राहायचं आहे. हे आपल्याला विकत घ्यायला येतात आहे. ते म्हणतात अरे उसकी हैसियत क्या है, उसकी कीमत क्या है, दो नोटा फेंक दी उसके मुंह पे तो चुप बैठेंगे, काय उसके नाम में लग रहा. अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला बोलताना. काँग्रेस नावाचं एक आंदोलन चाललं आणि त्या आंदोलनाने स्वातंत्र्य दिलं आणि स्वातंत्र्य दिल्यानंतर या देशाचा मालक कोणाला केलं तर महात्मा गांधीला चर्चिलने विचारलं की अरे आम्ही चाललं गेलो तर तुमचे हाल कुत्रे खाणार नाही, आम्ही आहोत म्हणून तुमचा देश चाललाय आणि आमचा एवढा मोठा देश आहे, आमचं साम्राज्य आहे, आम्ही आहोत, आमचा साम्राज्याचा मालक ठरलेला आहे. आमची क्वीन एलिझाबेथ जी आहे ती आमच्या ब्रिटनची मालकीन आहे, मालक म्हणून आम्ही तिच्याकडे बघतो. तुमचा देश स्वतंत्र झाला, तुम्ही मालक कोणाला म्हणाल? या नंग्या फकीर महात्मा गांधीनं डोळ्यात डोळे घातले चर्चिलच्या, चष्मा वर केला आणि म्हणाला की आमदार आमच्या देशाचा मालक राहणार नाही, खासदार आमच्या देशाचा मालक राहणार नाही, मंत्री संत्री मुख्यमंत्री आमच्या देशाचा मालक राहणार नाही, प्रधानमंत्री आमच्या देशाचा मालक राहणार नाही. आमच्या देशाचा मालक हा भारतातला सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य नागरिक हा भारताचा मालक राहील. आणि तुम्हाला मला आपल्याला भारताच्या स्वातंत्र्याने मालक बनवण्याच्या अनुषंगानं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि या देशाच्या सामान्य माणसाला मालक करण्याचं काँग्रेसचं स्वप्न हे एका झटक्यात साकार झालं. तंत्र ठरलं देश कसा चालवायचा, राजाच्या माध्यमातून, पैशाच्या माध्यमातून, जातीच्या माध्यमातून, धर्माच्या माध्यमातून नाही, देश कसा चालवायचा? To the people, by the people, for the people. लोकांनी, लोकांसाठी, लोकांच्या मार्फत चालवलेला देश म्हणजे भारत आहे आणि त्याचं नाव आहे लोक. त्याचं भारत देशाचं नाव, त्याचं नाव आहे भारत आणि तंत्र आहे, मंत्र आहे लोकशाहीचा. आणि या लोकशाहीचा मालक आपल्याला करताना मताचा अधिकार आपल्याला दिला आहे. आणि मत देताना आपण जर चुकलो तर जर घराचा मालक बदलला तर घराचे वाशे फिरायला टाइम लागत नाही. तसा आज अडचणीचा काळ आलेला आहे आणि या अडचणीचा काळ येत असताना 500च्या दोन नोटांमध्ये, मटणाच्या दोन बोट्यांमध्ये आणि दारूच्या एका चप्प्यामध्ये जर मतदान आपण विकायला लागलो तर येणारी पिढी आपल्याला मित्रांनो माफ करणार नाही. म्हणून आमचे सर्व जे पक्ष आहेत ते स्वातंत्र्याच्या संग्रामावर निष्ठा असणारे आहेत. आमचा पक्ष काही हा इंग्रजांचे तळवे चाटत नव्हता, आम्ही काही इंग्रजांचे दलाल म्हणून काम करत नव्हतो. आणि भारतीय जनता पक्ष जसं कोणताही स्वातंत्र्याच्या संग्रामात त्यांचा इतिहास नाही, देशाला बलिदान देण्यामध्ये त्यांचा कोणताही सहभाग नाही, अशा पक्षात आणि आमच्या पक्षात दोघांमध्ये फार मोठा फरक आहे. आणि तो फरक असताना आपल्या सगळ्यांना या देशाच्या, या मातृभूमीच्या, इस मादरे वतन की खिदमत के लिए हम सबको आगे बढ़ने की जरूरत है. और दुश्मन जो है वो बड़ा बेकरार है, हाथ में छुरा लेकर वो गर्दन पे चलाने के लिए, लोकतंत्र पे चलाने के लिए बेताब है. और पैसा फेंक तमाशा देख के साथ साथ और एक हमारा किरदार, हमारा वजूद खरीदने के लिए वो बोल रहा है कि नाच मेरी बुलबुल की पैसा मिलेगा. और उनको सबक सिखाना है. और सबक सिखाने के लिए बहुत सारे कारण है. मैं मुख्तसर से बात करूंगा कि देश का पंतप्रधान, उनको हम क्या बोलते हैं? फेंकू. गुजरात में बोलते हैं पनौती, हम बोलेंगे उनको जुमलेबाज. वो जब से आए 15 लाख खाते में आए क्या? नहीं आए. हर साल 2 करोड़ लोगों को नौकरी मिली क्या? नहीं. खेती में लागत मूल्य से 1.5 गुना फसल को दाम मिला क्या? 100 स्मार्ट सिटी बनाएंगे, बनाई क्या? भारत को विश्वगुरु बनाया क्या? कुछ नहीं किया उन्होंने. क्या किया? अडानी और अंबानी को अमीर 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 और अमीर बनाया और गरीब आदमी को गरीब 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 और गरीब बनाया. उनके लिए जितना भी कुछ बोले उतना कम है. मगर बड़े मियां तो बड़े मियां, छोटे मियां सुभान अल्लाह. देवेंद्र फडणवीस साहब क्या किरदार है. आज दोपहर को मैंने उनको दरिंदे बोला, तो जैसे मेरे जान के दुश्मन बने, 300 लोग इकट्ठा गए, काले झेंडे दिखाने लगे, हर्षवर्धन सपकाळचं करायचं काय, खाली मुंडकं वर पाय. मी त्यांना नमस्कार जय जगत केला, हात दाखवला, परतूरला आलो. मात्र माझा दरिंदे म्हणत असताना माझा शब्द हा चुकलेला नाही. दरिंदे ही शिवी नाही. दरिंदेचा अर्थ काय? दरिंदेचा अर्थ आहे दुष्ट. आणि हे दुष्ट कसं आहे ते मी तुम्हाला सांगतो. मराठवाड्यामध्ये तर त्याची प्रयोगशाळा जरूर काही त्यांनी बनवलेली आहे. मुख्यमंत्र्याचं काय काम असतं? शरद पवार साहेबांसारखा आदर्श मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्रात होऊन गेलेले आहेत. विलासराव देशमुखांसारखे सोज्वळ आणि आजही स्वप्नात पडावं अशा प्रकारचे मुख्यमंत्री झालेले आहेत. विकासराव मुर्मू, शंकरराव चव्हाण साहेबांसारखे मुख्यमंत्री देखील आज झालेले आहेत. आज त्यांची पुढची पिढी काय करते त्यांचं नाव घेत असताना हृदयाला पीळ पडतो. मात्र या सर्व मुख्यमंत्र्यांनी आधी इत्यादी मुख्यमंत्र्यांनी काय केलं तर त्यांनी सर्वांना सोबत घेऊन चाललं. हयात लेके चलो, कायनात लेके चलो, चलो तो ऐसा चलो, सबको लेके साथ चलो, ही परंपरा त्यांनी सगळ्यांनी जोपासली. मात्र हा बाबा काय करतो, ते देवेंद्र फडणवीस काय करतात, तर हे कळीचे नारद आहे. ये क्या करते, ये झगडे लगाते. कोणते झगडे लावले? हिंदू विरुद्ध मुसलमान भांडण लावतात आहे, दंगली घडवतात आहे. भगव्या कपड्यातले साधू पालघरमध्ये गाडी अडवली, पकडलं, मार मार मारलं, त्यांना मारून टाकलं, मॉब लिंचिंग झालं, त्यांचा मृत्यू झाला. त्या भगव्या वेशातल्या साधूंना ज्या माणसाने मारलं त्या आरोपीला यांनी भाजपत घेतलं, त्याला तिकीट दिलं. आई तुळजाभवानी महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. तुळजाभवानीच्या मंदिराच्या परिसरामध्ये जो ड्रग माफिया आहे, जो महाराष्ट्रातल्या तरुण पिढीला बर्बाद करतोय, त्याला भाजपत घेतलं, त्याला तिकीट दिलं. आणि हिंदू मुस्लिमचे भांडण लावणाऱ्या देवेंद्र फडणवीस तिथे थांबले नाही. मराठा विरुद्ध ओबीसी ही लढाई त्यांनी लावली. ओबीसी विरुद्ध व्हीजेएनटी, व्हीजेएनटी विरुद्ध आदिवासी, आदिवासी विरुद्ध ओबीसी ही लढाई लावणारा दुसरा तिसरा कोणी माणूस नसून ते देवेंद्र फडणवीस आहे. हे मी सांगत असताना दरिंदे शब्दाचा मी जरूर उपयोग घेतला. आणि ते घेत असताना परिंदे हा संदर्भ होता म्हणून दरिंदे आले. तुम्ही आपण सर्व जे आहोत, हम अमन के परिंदे हैं और वो हिंसा के दरिंदे हैं, हे सांगण्याचा प्रयत्न मी करत असताना मी हे म्हटलं की देवेंद्र नार्कोटेस्ट कोणाची करायची म्हणून एक मोठी चर्चा आज महाराष्ट्रात सुरू आहे. त्याचं केंद्रबिंदू कुठेतरी जालना बीड झालेला आहे आणि या ठिकाणी कोणाची करा का नका करू, मात्र देवेंद्र फडणवीसांची नार्को टेस्ट जर झाली तर दूध का दूध आणि पाणी का पाणी हो जाएगा. हे म्हणत असताना मी वापरलेला तो शब्द आहे.
या शब्दाला जर आपण डिक्शनरीत बघितलं तर ही शिवी नाही. मी त्यांना काही अजून विचित्र काही बोललो नाही, शिवीगाळ केली नाही, जोडाक्षर वापरलं नाही आणि ते जसे वागतात आहे तशाच प्रकारचा मी शब्दप्रयोग त्या ठिकाणी केला. माझं जर चुकलं असतं तर जरूर मी त्या अनुषंगानं माझी चूक झाली हे देखील मोठ्या मनानं कबूल केलं असतं. कारण चूक करतो तो माणूस, चूक कबूल करतो तो चांगला माणूस आणि चूक दुरुस्त करतो तो मोठा माणूस. या प्रवासातला मी एक कार्यकर्ता आहे. त्यामुळे न चुकता तुम्ही जर जीभ घसरली जर म्हणत असाल तर माझी जीभ अजिबात घसरलेली नाही. मुख्यमंत्र्याचं मुख्यमंत्री पदून वागणं हेच घसरलेलं आहे आणि ते महाराष्ट्राला या घसरड्या वाटेवरून आता वाटोळ्याच्या दिशेने कुठेतरी हे अधिक खाली अधिक खाली दोन खोल दरीत घेऊन चालले आहेत. हेच या निमित्तानं आपल्या सगळ्यांपुढे सांगायसाठी मी या ठिकाणी उभा आहे. त्यामुळे सरते शेवटी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगू इच्छितो की दिवाली में है होली, रमजान में है राम, कहा इस देश में अलग अलग है हिंदू और मुसलमान. इसकी सौगात यदि कहीं पर है, इसका सबूत यदि कहीं पर है, वो परतूर में है. इस मशाल को, इस ज्योत को बरकरार रखो, ये गुजारिश करता हूं. कदीर बापू देशमुख नाम के यहाँ के आपके आमदार थे, हमारे नेता थे. कदीर बापू देशमुख ढवळ्या धोतरातला, ढवळ्या कपटातला, ढवळ्या टोपीतला असा म्हातारा चालत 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 आला, असं वाटे की काय माणूस येऊन राहिला. अरे तो आपला महाराष्ट्र होता, आज आपण कुठे नेऊन ठेवला. कदीर बापूंचं बोलणं, त्यांचं वागणं आणि तो म्हणजे काय तर जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, ही ज्यांची ओळख होते ते कदीर बापू देशमुख तुमच्या गावातील या भूमिपुत्र आहे. आणि त्यांच्या गावातल्या माणसांना जर सेक्युलरिझम सांगायची वेळ येत असेल तर ते फार मोठं दुर्दैव ठरेल. मात्र आज तुम्ही सर्वांनी या ठिकाणी एकत्र येऊन जे एकीचं नेकीचं दर्शन दाखवलं त्याबद्दल मी आपल्याला अभिनंदन करतो. आणि परतूरमध्ये कोण निवडून येणार, कोणाचं पॅनल निवडून येणार, इसके लिए आप पंचांग ढूंढने की तलाशने की जरूरत नहीं. आपके सबके मौजूदगी में, आपके जोश में, आपके होश ने ये तय कर दिया है कि 2 तारीख को हम खपाखप खटाखट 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 तुतारी और पंजे के बटन दबाने वाले हैं. मगर तब का और आज के रास्ते में कुछ समय है, उस समय में कोई लोग आएंगे, जैसे बच्चे चोरने वाली पार्टी थी, गैंग रही थी, वैसे आप पार्टी फोड़ने वाली भी गैंग है, बाप चुराने वाली भी गैंग है. ऐसे लोग आएंगे और आपके साथ सौदा करेंगे. उन सौदागरों को भी बता दो कि हम है अमन के परिंदे, हम नहीं है दरिंदे. ये बोलते हुए उन सबको रोकने का मैं आप सब लोगों से अनुरोध करता हूं. और आने वाले समय बहुत बुरा है, गर्म हवाएं चल रही है, जातिवाद चल रहा है, इसको हमको रोकना होगा. और हमारे नेता राहुल गांधी ये कोशिश में लगे हैं. मैं उनके जानिब से कहूंगा कि मेरी कोशिशों को सहारो, मेरे हमराह चलो. मैंने एक शम्मा जलाई है तूफानों के खिलाफ. ये राहुल गांधी के किरदार को आप.